N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा नगरपरिषदेच्या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर. चौदा प्रभागातून एकोणतीस सदस्यांची निवड. बैलपोळा निमित्त बाजारपेठेत गर्दी, शेतकरी व्यापारी दोघांनाही दिलासा. बाप्पांच्या आगमनाची लगबग, मूर्तींवर कारागिरांचा शेवटचा हात, भक्तांच्या तयारीला जोर. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहाद्यात वीज कंपनीकडून खांब दुरुस्तीचे काम सुरू. एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत वृक्षारोपण. मच्छिंद्रनाथ गणेश मित्र मंडळाच्या जल्लोषात बाप्पांचा आगमन सोहळा. बेटावद खून प्रकरणात दोषींवर तत्काळ कारवाईची मागणी. दहिवद येथील चिमुकलीवर अमानुष कृत्य प्रकरणी कठोर कारवाईची मागणी. वर्धे गावाजवळ आयशर ट्रक पलटी, चालक गंभीर जखमी. विसरवाडीत चारशे पन्नास महिलांना साड्यांचे वाटप, उपक्रमात आनंदाचा उत्साह. आता सविस्तर बातम्या. राज्य शासन व राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर शहादा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर करण्यात आला आहे. मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्यामार्फत ही अधिसूचना प्रसिद्ध झाली आहे. नवीन आराखड्यानुसार नगर परिषद क्षेत्रात आता चौदा प्रभाग असून एकूण एकोणतीस सदस्य निवडले जाणार आहेत. यामध्ये तेरा प्रभागातून प्रत्येकी दोन सदस्य तर प्रभाग क्रमांक चौदा मधून तीन सदस्य निवडले जातील. त्यामुळे यंदा एक प्रभाग व तीन सदस्य संख्येत वाढ झाली आहे. नागरिकांना या प्रारूपावर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत हरकती व सूचना सादर करण्याची संधी आहे. अंतिम आराखडा राज्य शासन व निवडणूक आयोगाच्या मंजुरीनंतरच जाहीर होईल. प्रभागांची सीमा व नकाशे नगर परिषद कार्यालयात पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. नागरिकांनी या आराखड्यात अभ्यास करून वेळेत आपले मत, हरकती किंवा सूचना नोंदवाव्यात असे आवाहन प्रशासनाने केले आहे. Bureau report, N D T news.
बैलपोळा सणाच्या पार्श्वभूमीवर शहादा शहरातील बाजारपेठ उत्साहाने उजळून निघाली. शेतकरी बांधवांनी आपल्या बैलांच्या सजावटीसाठी लागणाऱ्या रंगबेरंगी दोऱ्या, सजावटीच्या घंटा, फुलमाळा, नक्षीकामाचे कपडे अशा साहित्याची खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत मोठी गर्दी केली. गेल्या काही दिवसांपासून बाजारपेठेत मंदीचे वातावरण होते. मात्र बैलपोळा जवळ आल्याने ग्राहकांची झालेली झुंबड पाहून व्यापाऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. Bureau report, N D T news. Ganeshotsav अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून बाप्पाच्या स्वागतासाठी घराघरांत जय्यत तयारी सुरू झाली आहे. सार्वजनिक मंडळांमध्ये कार्यकर्ते सजावट, प्रकाश योजना आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी कंबर कसून काम करताना दिसत आहेत. दरम्यान मूर्तिकारांच्या कारखान्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून कारागीर मूर्तींवर शेवटचा हात फिरवण्यात मग्न आहेत. रंगांची उधळण, सजावटीचे बारकावे आणि आकर्षक भावमुद्रांनी सजलेल्या मूर्तींना अंतिम रूप दिले जात आहे. Bureau report, N D T news. आगामी गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहादा शहरातील मिरवणूक मार्ग सुरळीत व्हावा यासाठी वीज वितरण कंपनीने मोर्चा बांधला आहे. गुजर गल्ली, इक्बाल चौक व चार रस्ता परिसरात लोंबकळणाऱ्या तारा तसेच वाकलेले विजेचे खांब सरळ करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या दुरुस्तीमुळे नागरिकांना सुरक्षिततेची हमी मिळणार असून गणेशोत्सवात मिरवणुकीचे मार्ग अडथळामुक्त होणार आहेत.
माझं नाव युगल किशोर प्रसाद, अ, मी कार्यकारी अभियंता, shahada महावितरण. अ, आता गणपती जो उत्सव येतो आहे त्याच्यामध्ये अ, जे लाईनी आहे आमचे, काही ठिकाणी अ, अडथळा येत असेल हं, का मिरवणुकीसाठी वगैरे, तिकडं आम्ही अ, केबल टाकायचं काम करणार आहे. परत अ, काय ॲडिशनल पोल लागत असतील ते पोल टाकणार आहे आम्ही तिकडं. परत एक विषय म्हटले का लोड शेडिंग किंवा वीज जाऊ नये अ, गणपती उत्सवमध्ये, त्यासाठी आम्ही पूर्ण मेंटेनन्स करून घेणार आहे का लाईनचे काही ट्रिपिंग वगैरे होऊ नये त्या काळात. आणि एक विषय होता परत स्मार्ट मीटरचा. तर स्मार्ट मीटर हे शासनाचं जी आर आहे, त्याच्याप्रमाणे आपण टप्प्याटप्प्याने ते बदलणार आहे. आणि हे मीटर अगदी अ, अ, चांगले क्वालिटीचे आहे, कारण अ, ह्याच्यामध्ये सेन्सिटिव्ह आहे जास्त हे मीटर, का अचूक आहे हे रिडिंग. ह्याच्यामध्ये ऑटोमॅटिक मीटर रिडिंग घेतली जाते, त्याच्यामुळं मॅन्युअल जे इंटरफेरन्स आहे मीटर रीडर वगैरे, आपण जसं तक्रार करतो का रिडिंगच झाली नाही किंवा माझी रिडिंग कमी होते जास्त होते, हा प्रकार नाही राहणार आहे. आणि ह्या मीटर बदलण्यासाठी कोणतंही शुल्क लागणार नाही आहे. हे अ, आम्ही स्वतःच्या खर्चावर लावून देतो आहे.
Bureau report, N D T news.
Abdul Khaliq education and welfare foundation आणि भारत सरकारच्या खेल व युवा मंत्रालयाअंतर्गत मेरा युवा भारत यांच्या संयुक्त विद्यमाने एक पेड माँ के नाम या विशेष अभियानांतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी खलिक शेख अध्यक्षस्थानी होते. फाउंडेशनचे पदाधिकारी, मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी व युवकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. फळझाडे, फुलझाडे व औषधी वनस्पतींचे रोपण करून परिसर हरितमय करण्याचा संकल्प करण्यात आला. या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याने व युवकांनी आपल्या आईच्या नावाने झाड लावले. मातृप्रेमाचा सन्मान करतानाच पर्यावरण संवर्धनाचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. Bureau report, N D T news. Machhindranath Ganesh मित्र मंडळाच्या बाप्पांचे आगमन सोहळा उत्साहात पार पडला. ढोल ताशांच्या गजरात महिला व पुरुष मोठ्या संख्येने नाचत गाजत बाप्पाला घरी आणताना आनंदी वातावरण निर्माण झाले. गणेश भक्तांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमला. Bureau report, N D T news. Jamner तालुक्यातील बेटावद येथे झालेल्या सुलेमान खान खून प्रकरणात सर्व आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी विविध संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदनाद्वारे दिली. निवेदनात सांगितले आहे की घटनेत केवळ काही आरोपींवरच कारवाई झाली असून प्रमुख सूत्रधार अद्याप मोकाट फिरत आहेत. या गुन्ह्याचा तपास सीआयडीकडे देऊन एसआयटी नेमण्यात यावे, तसेच दोषींवर कठोर कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून खटला जलद गतीने चालवण्यासाठी विशेष न्यायालयाची स्थापना करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच पीडिताच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, नोकरीसह न्याय मिळावा यासाठी शासनाने तातडीने पावले उचलावीत, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा संघटनांनी दिला आहे.
मा संपूर्ण मानवतेला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे. आणि हे ह्याच महिन्यामध्ये गणेश चतुर्थी, गणेशजीचं स्थापना होणार आहे आणि अशा वेळेस अशा प्रकारे एका अल्पसंख्याक युवकावर, ज्याचा कुठलाही प्रकारचा कसूर नाही, ज्याचा कुठलाही प्रकारचा गुन्हा नाही आणि त्याला इतकं अमानुषपणे त्याची क्रूर हत्या केली गेली, म्हणजे तिथले सत्ताधारी त्यांची ही सर्व गुंड आणि त्यांनी एक दहशत फैलवण्याचा काम हे पूर्ण फार मोठा गुन्हा केलेला आहे, ज्याचा इम्पॅक्ट पूर्ण महाराष्ट्रात पडू शकतो. म्हणून मी नंदुरबारच्या विविध आमच्या सामाजिक संघटनेकडून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि तेच आपल्या maharashtra राज्याचे गृहमंत्री देखील आहेत, त्यांनी सर्व काम बाजूला ठेवून आधी या घटनेकडे एकदम गांभीर्याने लक्ष दिलं गेलं पाहिजे.
मी फडणवीस साहेबांना नम्र विनंती करतो की साहेब, अशाच प्रकारे जर घटना महाराष्ट्रात होत राहिल्या तर पुन्हा तुमच्या नावाला, तुमच्या पक्षाला गालबोट लागण्याची दाट शक्यता आहे. आणि या गणेश चतुर्थीच्या काळामध्ये अशा प्रकारे कुठल्याही अल्पसंख्याक व्यक्तीवर हमला होता कामा नये, कुठल्याही आदिवासी समाजावर अशा प्रकारे अन्याय अत्याचार व्हायला नको. दलित बांधवांवर देखील अशा प्रकारे कुठल्याच प्रकारचं क्रूर कृत्य होता कामा नये, अशी मी त्यांना सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने विनंती करीत आहे.
Bureau report, N D T news. Shirpur तालुक्यातील दहिवद येथे आठ वर्षीय आदिवासी चिमुकलीवर झालेल्या अमानुष कृत्याच्या घटनेने संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणात आरोपीवर कठोर शासन व्हावे अशी मागणी भिल समाज विकास मंच shahada यांनी तहसीलदार मार्फत प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे आदिवासी समाजावर वारंवार अन्याय व अत्याचाराच्या घटना घडत असून त्यामुळे समाजात असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेतील आरोपीस कठोर शिक्षा देऊन समाज भयमुक्त करण्याची गरज असल्याचेही मंचने स्पष्ट केले आहे. Bureau report, N D T news. Visarwadi Nandurbar मार्गावरील वळदे गावाजवळ आयशर ट्रक पलटी होऊन भीषण अपघात झाला. यात चालक प्रकाश सुखदेव कोळी हा गंभीर जखमी झाला, तसेच वाहन मालक आकाश कोळी हा किरकोळ जखमी झाला आहे. ट्रकमधील लोखंडी रोलची दोरी तुटल्याने वाहनाचा तोल जाऊन अपघात घडला. घटनास्थळी पोहोचलेल्या चोवीस तास मोफत सेवा रुग्णवाहिकेने जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. सध्या चालकाची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. Bureau report, N D T news. Visarwadi ग्रामपंचायत आणि शिवसेना शिंदे गट यांच्या संयुक्त विद्यमाने महिला व बालकल्याण योजनेअंतर्गत विशेष उपक्रम राबविण्यात आला. यात निराधार विधवा, घटस्फोटित तसेच दिव्यांग अशा एकूण चारशे पन्नास महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात आदिवासी भगिनींसाठी लुगडे, मराठी भगिनींसाठी काष्टी पातळ, मुस्लिम भगिनींसाठी सलवार कुर्ता तर इतर महिलांसाठी साड्या देण्यात आल्या. त्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर पसरली. यावेळी तालुका प्रमुख बाकाराम गावित यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. Bureau report, N D T news.